आता थोडक्यातच कार्यक्रम घेणे आहे. तर सांगायची गोष्ट अशी की आपण 1 ते 3 दिवस, 1 तारीख, 2 तारीख आणि आजचा तिसरा दिवस, या 3 दिवसीय कार्यक्रमाचा समारोप आणि या समारोपाच्या निमित्त इथं स्टेजवर उपस्थित असलेले आदरणीय आशिषजी फुलबांधे, अंकुश भाऊ, आदरणीय हर्षद बर्गे सर, किशोर पंचभाई. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी, मला वाटते आपल्या पवनीत अशा प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम होता. आता आम्ही कुठं कोणत्याही कार्यक्रमाला जातो तर पहिले विचारतो लोक किती आहेत, 200, 400, 500 असतील तेव्हा येतो बाबा. पण प्रत्येक वेळेस असं होत नसते, कारण की आता एक महत्वाची गोष्ट पाहिली, भारत आता वर्ल्ड कपच्या मॅच होत्या, भारत 10 वेळा जिंकला पण 11व्या वेळी हरला, असंही होऊ शकते जीवनात. दुसरी एक महत्वाची गोष्ट, आता सर बोलले, हर्षल बोलला का इथून मोठे उद्योजक किंवा मोठे ठेकेदार होणार आहे. आपल्याला माहित आहे आपल्या देशाचे धीरूभाई अंबानी रिलायन्सचे, ते एका पेट्रोल पंपावर काम करत होते आणि कालांतराने त्यांच्या संपत्तीत वाढ होता होता ते भारताचे सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले होते. मित्रांनो, होऊ शकते आज आपल्यामधून काही उद्योजक बनतील, काही व्यावसायिक बनतील, काही ठेकेदार बनतील, परंतु एक आजच्या जगातला सत्य एक आहे मित्रांनो. आज आपण पाहतो की प्रत्येक जो धनवान व्यक्ती असते, गुणवान व्यक्ती असते, त्याच्यामध्ये काही ना का कमीपणा असते, सर्वजण परिपूर्ण नसतात. मित्रांनो, आज थोडक्यात बोलायचं म्हटलं तर एक महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, आज आपण विचार केला संपत्तीचा किंवा प्रॉपर्टीचा, प्रॉपर्टी ही माणसाची सर्व काही नसते आणि प्रॉपर्टीमुळे लोक जोडल्या जातात, प्रॉपर्टीमुळे लोक तोडल्या जातात, प्रॉपर्टीमुळे संबंध जुळतात, प्रॉपर्टीमुळे संबंध तुटतात. आता आम्हाला काही सांगण्याची गरज नाही. मला वाटते मी 2-3 वेळा मला हर्षलचा फोन आला, काल मला 2-3 व्यक्ती भेटले शिबिरातले, भाऊ म्हणे कार्यक्रम जबरदस्त झाला आणि साहेब अशा प्रकारचे कार्यक्रम इथं हवेतच. एक दुसरी महत्वाची गोष्ट सांगायची झाल्यास, आज आपण गाव आणि खेड्यातला फरक करत असतो मित्रांनो. सगळ्या लोकांचा कल हा शहराकडे वळलेला आहे, परंतु एका शिक्षकाने एका विद्यार्थ्याला शाळेत एक प्रश्न केला की बता बोले गांव और शहर में क्या फर्क है, तो स्टूडेंट ने ऐसा रिप्लाई दिया, सर गांव में गौ माता पाली जाती है और कुत्ते आवारा घूमते हैं, शहर में कुत्ते पाले जाते हैं और गौ माता आवारा घूमती है. मेरे गांव का अनपढ़ आदमी गाय चराने लेके जाता है और शहर का पढ़ा लिखा आदमी कुत्ता टहलाने जाता है. आज का सबसे कड़वा सच यह है सर, आज अनाथ आश्रम में बच्चे मिलेंगे गरीबों के और वृद्धाश्रम में बुजुर्ग मिलेंगे अमीरों के. आज ये परिस्थिति है.
जमाने के साथ सब बदल जाता है सर. पुराने जमाने में जिसे ठेंगा कहते हैं, आज उसे लाइक कहते हैं. That's all. Okay, bye, good day. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra. God bless you everybody. Thank you.
खूप छान. आपण सोमेश्वर भाऊंनी आपल्याला नक्कीच एक चांगलं समोर नेतृत्वासारखं नाव सजेस्ट केलं, ज्यामध्ये धीरूभाई अंबानी आहे, ज्यांना आपण आदर्श समजू शकतो की त्यांनी कसं त्यांचं स्ट्रगलिंग सुरू केलं. तेही आज एक ठेकेदारच आहेत, फक्त समजण्याची. सोनूभाऊ दंडारे या आपण. तर त्यांनी एक चांगला म्हणजे असं सांगता येईल की त्यांची एक सुरुवात अशाच पद्धतीची होती जिथून आपण करत आहोत. असो, सर्वांनी त्या सर्वांचं मताचं स्वागत करा आणि त्यांना कसं आपल्या जीवनात आणता येईल त्याचं बघा. समोर मी शुभेच्छांसाठी बोलवेन माननीय किशोर भाऊ, आपण शुभेच्छा द्याव्यात आणि समोर शुभेच्छा देऊन सर्वांना अनुग्रहित करावं.
हॅलो हॅलो. आज या ठिकाणी जो 3 दिवसीय ई TENDER कसे भरायचे या विषयावर एक कार्यशाळा ॲग्रोजिन फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. आज या कार्यक्रमाच्या कार्यशाळेचा तिसरा दिवस आहे. या 3 दिवसात जे पहिल्या दिवशी या ठिकाणी शिकणारे किंवा शिक्षण घेणारे हे प्रशिक्षणार्थी किंवा विद्यार्थी, तर जे पहिल्या दिवशी या ठिकाणी होते ते शेवटपर्यंत या ठिकाणी दिसत आहे. यावरून असा वाटत आहे की खरंच जी कार्यशाळा या ठिकाणी ॲग्रोजीनच्या मार्फत आयोजित करण्यात आलेली होती, त्या कार्यशाळेच्या ज्यांनी जी कार्यशाळा घेतली तिच्या खरंच या ठिकाणी महत्त्व प्राप्त झाला. ज्यांनी या ठिकाणी ही कार्यशाळा घेतल्यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांपैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना जर ई TENDER भरता आलं किंवा ई TENDER म्हणजे काय, त्याचे भविष्यात फायदे काय, एवढं जरी समजलं तरी भरपूर काही समजलं असं आपल्याला मान्य करायला काही हरकत नाही. अशा प्रकारची जी कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केली ते म्हणजे आमचे मित्र नितीनजी तलमले यांच्या जितका कौतुक करावा तितकं कमी. बरेच प्रकारचे कार्यक्रम आम्ही सुद्धा घेत असतो, इतर मंडळी सुद्धा घेत असते, परंतु स्वयंरोजगारातून जो आत्मनिर्भर आपण ज्याला म्हणतो किंवा आत्मनिर्भर भारत ज्याला म्हणतो, तर ती सुरुवात जोपर्यंत अशा प्रकारे होणार नाही तोपर्यंत आपण स्वयंरोजगारातून आत्मनिर्भर झालो असा मान्य करता येणार नाही. आदरणीय बर्गे सर ज्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला, त्यांच्याकडे भरपूर असे विद्यार्थी, जे विद्यार्थीचे नाही तर शासकीय अधिकारी, सरकारच्या ई टेंडरच्या बाबतीतल्या ज्या पॉलिसी आहेत त्या पॉलिसीच्या बाबतीत त्यांच्याकडून फॉलोअप घेतला जातो. ई TENDER भरण्यासाठी ती पद्धत कशी असावी, ती पॉलिसी कशी असावी, अशा विषयासंदर्भात सुद्धा त्यांची मदत घेऊन सरकार सुद्धा आज त्यांची मदत घेतो. म्हणजे एक मोठे व्यक्ती नितीन भाऊ तलमले यांनी आपल्या या छोट्याशा गावात, ज्या गावाची व्याप्ती खास म्हणजे नितीन भाऊ ज्या टायमात महाराष्ट्रात 2 नगर परिषदा बनल्या, तर पुणे आणि पवनी ह्या महाराष्ट्रातील पहिल्या 2 नगर परिषदा आहेत. इतकी मोठी व्याप्ती या शहराची असून आज आम्हाला नाईलाजास्तव एक छोट्याशा गावात म्हणावं लागते. जगात हा एकच असा गाव असेल तर जगाची संख्या वाढत जाते आणि या गावाची संख्या कमी होत जाते. असा इतिहासातील जर कुठला गाव असा जर प्रश्न एखाद्या MPSC किंवा UPSC जर आला तर कदाचित त्या ठिकाणी पवनी शहराचं नाव किंवा नावाचे जो उत्तर आहे त्या ठिकाणी तो 100% फिट किंवा त्या ठिकाणी तो 100% मार्कासाठी लायक असेल.
तर अशा या गावात आपण येऊन आपले जे योगदान दिलं, भविष्यात मी नितीनजींना विनंती करेन, जरी या ठिकाणी या हॉलची व्यवस्था पाहून आपण विद्यार्थी किंवा प्रशिक्षणार्थी कमी ठेवले, परंतु इतक्यातच आपल्याला थांबणे योग्य वाटत नाही. तर या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवून हा कार्यक्रम कसा खुला करता येईल किंवा मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यातील विद्यार्थी, आपल्या शहरातील विद्यार्थी, अशा आज ई टेंडरच्या आपण एक कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केली. भविष्यात अशा प्रकारचे जे स्वयंरोजगार खरंच स्वतःच्या पायावर तयार होऊन भविष्य घडवण्याचे ज्या ज्या ठिकाणी जो स्किल डेव्हलपमेंटचे जे काही कार्यक्रम असतील, कार्यशाळा असतील, आपण पुढाकार घ्यावा. आम्ही आहोत, हर्षल आहेत, सोमेश्वर भाऊ आहेत, अशी जी काही सामाजिक मंडळी आहे, योगेश आहे, आपल्या पाठीशी नक्की उभी राहील. ही जरी सुरुवात असली तरी योग्य दिशेने ही सुरुवात राहील, याबद्दल आपले कौतुक जितकं करावं तितकं फार कमी आहे. तरी नितीनजीसाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून नितीनजी या कौतुकास्पद या विचारासाठी त्यांच्या खरंच अभिनंदन आहे. सोबत सोबत शेवटी कुठलाही कार्यक्रम जरी म्हटला तरी तो एकट्याने पूर्ण होत नाही. आज ॲग्रोजीन कंपनी, आज ॲग्रोजीन फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे शेतकऱ्यांची कंपनी आहे. शेतकऱ्याच्या कंपनीला असं ई टेंडरचा का लेणं देणं आला? जरी प्रश्न उत्तर असे हजारो होत असतील तरी त्यांच्या त्या विचाराची या ठिकाणी जो कौतुक करावा, त्यांच्या सोबत जी ॲग्रोजीनची मंडळी होती फार्मर प्रोड्युसर कंपनीतील, त्या मंडळीने नितीनजी सोबत त्यांच्या या विचाराला साजेसे जाऊन त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. हा सर्वात मोठा या ॲग्रोजीन फार्मर प्रोड्युसर जी कंपनी आहे त्या कंपनीचा मोठा योगदान म्हणावा लागेल की अशा प्रकारची जी सुरुवात ज्या कंपनी एक मतलब फार्मर प्रोड्युसर कंपनी, इतर कंपन्या जर ऑर्गनायझर केला असता तर खरंच विचार करण्यात आला असता, पण एखादी फार्मर प्रोड्युसर म्हणजे शेतकी कंपनी, शेतीवर आधारित जे काही कंपनी आहे, अशा कंपनीने अशा प्रकारच्या या ठिकाणी कार्यशाळा आयोजित करणे अभिनंदनीय आहे. या ठिकाणी आपण सुद्धा 3 दिवस, काल मी माळवी सरांसोबत बोललो का सर आपण आपला एवढा मोठा कॉन्व्हेंट सोडून आपण इथं कसे उपस्थित, त्यांनी सांगितलं का भाऊ ज्ञान घेण्यासाठी कुठेही जावं, ज्ञान घेतलेला ज्ञान हा कधीच कमी होत नाही किंवा वाया जात नाही. म्हणून ह्या गोष्टीची आवश्यकता आहे. अशा कार्यशाळेसाठी आम्हाला पुणे किंवा नागपूर किंवा मुंबईला जावं लागलं असतं, परंतु या ठिकाणी जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे किंवा आहे, अशा या कार्यशाळेच्या आमच्यासारख्या व्यक्तींनी या ठिकाणी येऊन जर प्रशिक्षण घेतलं नाही तर आमचा अर्थ काय, अशा शब्दात जेव्हा उत्तर दिलं तर तेव्हा सुद्धा नितीनजीच्या एक आठवण आली. अशा प्रकारची प्रत्येक विद्यार्थ्याची विचारसरणी या ठिकाणी होती, म्हणून ते 3 दिवस सतत या ठिकाणी उपस्थित होते. उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थी प्रशिक्षणार्थींना सुद्धा आपले सुद्धा जे अभिनंदन करायला पाहिजे तितकंच कमी. आपणही उद्या भविष्यात जे काही आपली मित्रमंडळी असेल अशा मित्रमंडळींना नक्की अशा कार्यशाळेची माहिती द्यावी. आणि बर्गे सरांचं जितकं कौतुक करावं, शेवटी हा शेवटचा दिवस आहे, आभार प्रदर्शनाचा दिवस आहे. आमच्या आदरणीय सन्माननीय आमच्यासाठी अंकुश भाऊ आहेत, त्यांच्या सुद्धा वेळोवेळी वेगवेगळ्या वेगळ्या विषयामध्ये मार्गदर्शन लाभत असते, साथ लाभत असते. आमचे आदरणीय आमच्यासाठी पितृतुल्य बंधू म्हणजे सोमेश्वरभाऊ पंचभाई, असा कुठलाही कार्यक्रम नाही बर्गे सर पवनी तालुक्यातच नाही तर तालुक्याच्या बाहेर सुद्धा असा कुठला कार्यक्रम नाही सामाजिक ज्यांच्या मदतीशिवाय पूर्ण होईल असा मला वाटत नाही का कुठला एकाच तरी कार्यक्रम तालुक्यात तरी साजरा होतो. तर असे व्यक्तिमत्व या ठिकाणी जुळले आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आमचे भाऊ बालूभाऊ फुलबांधे हे सुद्धा एक मोठे व्यक्ती आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपला अमूल्य वेळ आदरणीय आमचे हर्षल भाऊ यांच्या शब्दावर येऊन उपस्थित झाले. खरंच हा जो कार्यक्रम झाला एक पवनीसाठी पर्वणी म्हणावं लागेल, आनंदाचा योगायोग म्हणावा लागेल. असे वेळोवेळी आपण आनंदाचा योगायोग किंवा भविष्याचा योगायोग साधनाच्या जे जे कार्यशाळा येत असतील, कार्यक्रम येत असतील, नक्की आवर्जून आपण घ्यावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्ही आपल्या सोबत सदैव राहावं ही सुद्धा या ठिकाणी आम्ही आमच्याकडून शब्द देतो. आपण इथं बोलवलं, मान सन्मान दिलं, त्याबद्दल आपलं सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.